नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव विजय गोपीचंद शिंदे, उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपण आलो आहोत सोयाबीनची शेती पाहण्यासाठी. तर मी Willowood कंपनीचे Wilbond आणि ब्रँड हे औषध वापरले आहे. 40 ते 45 दिवसानंतर आपण त्याचा स्प्रे किमान घ्यावा. त्यानंतर किडी व आळीसाठी InstaX हे औषध आहे, तरी आपण सर्वांनी याचा स्प्रे घ्यावा. तर आपण बघणार आहोत की ते काय काय आपल्या पिकामध्ये बदल आहे, तर हे जाणून घेणार आहोत. तर InstaXमुळं माझ्या जे सोयाबीनच्या शेतीवरती किडे हे अजिबात दिसत नाही. त्याचप्रमाणे हिरवगार शेत वाटते आणि Wilbond आणि ब्रँड याच्यामुळे शेंगा ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या प्रकारच्या लगडलेल्या आहेत. तरी आपण सर्व शेतकरी मित्रांनी InstaX व Willowood कंपनीचे Wilbond ब्रँड हे दोन्ही औषधं अतिशय चांगल्या प्रकारचे किडी व आळीसाठी रिझल्ट देतात. आपण सर्वांनी एकदा वापरून बघावे अशी नम्र विनंती. Thank you, धन्यवाद.